नमस्कार सगळ्यांना. तर काय चाललंय तुमचं? आला का शेळ्या घेऊन? शेळ्या घेऊन आला. तर अं, यांनी काय करायला लागले बघूया आपण. अहो, हे काय करायला लागलंय? तुळस. तुळशीचा कटा करायला लागले बघा, तुळस बनवायला लागले तर मस्तपैकी. हे अशी बनवते ती बघा तुळस साच्यामध्ये. ह्यांनी लागले तर कसं पाट्याने ह्याला. आयडिया भारी आहे का नाही मग तुळस बनवायची? ए कुत्त्या, कपडे पाडतोय या खाली आणि वर बसतोय. आगाव कुठला. खाली पाणी यायला लागले कसं होय?
मला पाणी यायला
होय, ही साची आहे बघा तुळशी बनवायचा. मस्त होती त्या तुळशी यानं. लय उंच झाली हो.
तेवढं पाहिजे.
होय, आपल्या आपल्या डोक्या एवढी लागते बघा.
मग शेळीन वाल मारली तर हात तोंडाला येणार.
हा
आलं का लक्षात?
होय, बरं झालं उंचच पाहिजे, नाहीतर करडाने राखलीच नसती तुळस. करड लय कोडायती. आलीत ना आता फिरून हिंडून तर गपचूप बसलीत, नाही तर वळा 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 झाडाकडे जा, घरात जा. का ग अशी फिरवून आणायला लागते ती, नाही तर लय वैताग आणते ती माणसाला. नुसती. काय बाहेर कशी निघायला लागली आत हो. चल अच्छा. हे आमच्या शेळ्या येत्या बघा, ही पाडी. गुरं अजून पाणी पाजायची ती, उन्हात पडली तिकडं.
थांब मी जरा बोलतो ते कट कर.
अगं ये गे इकडं पी पाणी. हा पाणी पेज सोडून तकडं चालू या. तर तुम्हाला पेरू दाखवू का आमच्या झाडाचा? चला दाखवते पेरू. हे बघ झाड केवढा आहे आणि पेरू बघा किती. ह्याच्यापेक्षा लय मोठं झालं होतं पेरू, तोडून खाल्ल्यात. हो बघा पेरू झाड केवढं आहे आणि पेरू लागते केवढं. इथं पण आहे दिसनात. हे काय आहे तिथं? हे बघा हे पेरू. झाड बारीकच आहे पण पेरू लय लागलं होतं पोराशाने आमच्या, बारीक होतं तेव्हाच खाल्लं. चला तर असू द्या मग.
केळीत आली ती सगळी झाड लिंबाची कशाची फुलांची. हले गे तिने दिला पाय पोर पाय ते आणि पेज तसंच राहिलं, खायच्याच नादाला लागते. हट ये पाय पोर पाय द्यायचं लई याडा हिला. हा पी की पाणी पी नखरवाली ती नाही मग संध्याकाळ पात्र कोण पाजत नाही पाणी. त्यांची चालू आहे थोडंच बनवायचं, अजून झाले का नाही काय माहिती. चालू आहे ना.